रात्री अंधारात एक भयानक हल्ला झाला. अगोदर स्पष्ट कोणालाच समजलं नाही की हा कोण होता हल्लेखोर. पाकिस्तानच्या सीमा भागात 58 सैनिकांचा झटक्यात मृत्यू झाला असा अफगाण नेतृत्वाचा दावा होता. पण पाकिस्तान सांगतो आकडे वेगळे आहेत. ही घटना का झाली, कोणी रचलेला हा मोठा गेम, या संघर्षाच्या अत्यंत सत्याचा शोध घेऊया. नमस्कार, मी रवी, तुम्ही बघत आहात Unfiltered Maharashtra Official. आपल्या आजच्या कथानकाची सुरुवात होते पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन शेजार देशांमधील दीर्घकालीन तणावातून. काही दिवसांपूर्वी अफगाण सरकारने आरोप केले की पाकिस्तानने त्यांच्या सीमेत घुसखोरी केली, हवाई हल्ले केले. या आरोपांच्या जोरावर शनिवारी रात्री अचानक सीमा भागात एक मोठ्या हल्ल्याची घोषणा झाली. अफगाण नेतृत्व म्हणतो 58 पाकिस्तानी सैनिक ठार झाले. पाकिस्तान मात्र या दाव्याला तर्क देतो, आपले नुकसान जास्त आहे, आमचे दावे भिन्न आहेत. आज या भागात या हल्ल्याच्या अगोदरचा मागील इतिहास बघूया. दोन्ही बाजूंचे दावे व विरोधाभास, पुरावे व सत्यापनाची प्रक्रिया आणि या संघर्षाचा भविष्यातील परिणाम हे सर्व उलगडणार आहोत. शनिवारी रात्री अंदाजे 11 वाजून काही मिनिटांनी अफगाण सैन्याने पाकिस्तानच्या सीमा चौक्यांवर आक्रमक पथके सोडली. गोळीबार, स्फोट आणि ताबडतोब उत्तरदार हल्ले. काही तासातच परिस्थिती तुफानी. दोन्ही बाजूंना मोठे नुकसान झाल्याची बातमी पसरली. तालिबानचे प्रवक्ते जाबीहुल्लाह मुजाहिद यांनी सांगितले, आम्ही 58 सैनिक ठार केले, 25 चौक्यांचा ताबा घेतला आहे. अफगाण संरक्षण मंत्री मोहम्मद याकूब मुजाहिद यांनी पत्रकार परिषद घेतली. देशाच्या सीमांची सुरक्षितता आणि संघर्षाकडे दुर्लक्ष न करणार यावर भर द्यावा. परंतु पाकिस्तानने म्हटले, तुमचे 58 आकडे अतिशयोक्तीपूर्ण आहेत, आमचे नुकसान कमी आहे. पाकिस्तानचे अधिकाऱ्यांचे वक्तव्य, आम्ही 23 सैनिक गमावले, 200 पेक्षा जास्त तालिबान लढाऊ मॅन ठार केले. अफगाण सरकारचा दृष्टिकोन, हल्ले प्रदेशीय सीमेतील उल्लंघनावर उत्तर आहे. यातून स्पष्ट होते ही घटना फक्त सैन्यात्मक युद्ध नाही, राजकीय आणि माहिती युद्धाची भूमिका देखील तिच्यात सामील आहे. आता आपण पाहूया दोन्ही बाजूंचे दावे आणि माहितीतील विसंगती. अफगाणिस्तान म्हणते 58 पाकिस्तानी सैनिक ठार, 25 चौक्यांचा ताबा. पाकिस्तान म्हणते आकडे खूप जास्त आहेत, ताब्यांचा दावा खोटा आहे. पाकिस्तान 23 सैनिक गमावले, 200 पेक्षा जास्त तालिबान ठार. अफगाणिस्तान आरोप करते, तुमची संख्या कमी सांगितली आहे, दोन्ही चौक्या नष्ट केल्या याचे पुरावा नव्हते. अफगाण सरकार म्हणते की पाकिस्तानने त्यांच्या हवाई सीमेत उल्लंघन केले आणि बाजार ठिकाणांवर हल्ले केले.
पाकिस्तानने या आरोपांना फेटाळून टाकले की त्यांच्या हवाई हल्ल्याची जबाबदारी नाकारतात. दरम्यान दोन्ही बाजू मीडिया क्लिप, व्हिडिओ फुटेज आणि फोटो शेअर करत आहेत, पण या सत्यापित स्रोतांकडून याची पुष्टी अजूनही नाही. याचा अर्थ काय आहे? दोन्ही बाजू आपल्या संभाव्य राजकीय फायदा दाव्यांना मोठ्या घेण्यासाठी दिसतात, परंतु सत्य काय आहे? उत्तरेकडे प्रेक्षकांचा प्रश्न आणि तो शोधणे आपण या भागात सुरू ठेवतो. या संघर्षात सत्य कोठे लपले आहे हे शोधणे कठीण आहे. फोटो आणि व्हिडिओमध्ये टाइम स्टॅम्प, GPS metadata तपासा, पण फसवणूक करणेही शक्य आहे. स्थानिक पत्रकारांना सीमावर्ती भागात प्रवेश कमी मिळतो, त्यामुळे प्रत्यक्ष दृश्याचे प्रमाण कमी आहे. आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थाने या दाव्यांवर सूचना केली आहे की या आकड्यांची स्वतंत्र पडताळणी नाही झाली. एकीकडे अफगाण सरकार म्हणते की आपली सुरक्षा पूर्णतः आहे, कोणताही हल्ला अनुत्तरित राहणार नाही. परंतु तर्कशुद्ध विश्लेषक म्हणतात संघर्षात आकडे वाढवणे हे एक मोठा राजकीय खेळाचे अस्त्र आहे. मग पुढे काय? या सर्व दाव्यांचा स्वतः पडताळणी, तटस्थ व्हावे आणि सर्व उपलब्ध स्रोत तपासावे, तोच मार्ग आहे सत्याकडे. जर अफगाणिस्तानचे दावे सिद्ध झाले तर पाकिस्तानवर मोठा धक्का बसू शकेल. सीमेतील व्यापार थांबेल, सीमांत शहरात अराजकता वाढू शकते, पाकिस्तान सैन्य स्थिती कडक करेल, कूटनीतिक संघर्ष वाढेल. परंतु उलट जर दावे अतिशय युक्तीचे असतील तर हे एक राजकीय नाटक असेल, ज्यामध्ये सत्य छुपवणे हे उद्दिष्ट असेल. या संघर्षाची लढाई आता युद्धाच्या पलीकडे आहे. माहिती, छाया, दबाव आणि राजकारण यांचा संग्राम आहे. ही घटना फक्त दोन देशांचं युद्ध नाही, ती मध्यम प्रदेशातील सत्ता समीकरण बदलू शकते. आता आपल्याकडे आहे अफगाण सरकारचा दावा, 58 सैनिक ठार, 25 चौक्यांचा ताबा, पाकिस्तानची प्रत्युत्तरे, आकडे कमी, दावे अतिशय युक्तीचे आणि सत्य अनुत्तरित. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.